विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे 5 ऑगस्ट. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओमध्ये एकूण 10 प्रश्न आपण बघणार आहोत. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील सांगण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी 8 वाजता येणारे व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो आवर्जून बघा. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, इंडियन ऑइल कॉर्पोरेशनने कोणत्या शहरात ग्रीनफील्ड टर्मिनल प्रकल्पाला हिरवा कंदील दाखवला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पटना या शहरामध्ये. लक्षात घ्या, इंडियन ऑइल कॉर्पोरेशनला बिहता पटना बिहार येथे ग्रीनफील्ड मार्केटिंग टर्मिनल बांधण्यासाठी त्यांच्या संचालक मंडळाकडून स्टेज 1 मंजुरी मिळाली आहे. या प्रकल्पासाठी पटनामधील विद्यमान मार्केटिंग टर्मिनल आणि पाईपलाईन पंप स्टेशनचे स्थलांतर करणे समाविष्ट आहे. यासाठी 1698 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 2, कोणत्या देशाने जागतिक पारंपरिक औषध केंद्रासाठी जागतिक आरोग्य संघटनेसोबत म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनसोबत महत्त्वपूर्ण देणगीवर करारावर स्वाक्षरी केली? तर हा आहे भारत देश. लक्षात घ्या, 31 जुलै 2024 रोजी जिनेव्हा येथील जागतिक आरोग्य संघटनेच्या मुख्यालयात आयुष मंत्रालय, भारत सरकार आणि WHO यांनी महत्त्वपूर्ण देणगीवर करारावर स्वाक्षरी केली आहे. नेक्स्ट, कोणत्या संस्थेने गुगलचे CEO Sundar Pichai यांना मानद डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी दिली? तर ही जी संस्था आहे ती आहे Indian Institute of Technology Kharagpur. आणि सुंदर पिचई यांनी त्यांचं जे ग्रॅज्युएशन आहे ते IIT Kharagpur या ठिकाणाहूनच केलं आहे. नेक्स्ट, कोणते राज्य 8000 चहा जमातींच्या कलाकारांसह भव्य झुमरू नृत्याचे आयोजन करत आहे? तर हे जे राज्य आहे ते आहे आसाम. आणि आपल्याला आसामची कॅपिटल येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. त्यानंतर नेक्स्ट, वर्ल्ड क्राफ्ट्स काउन्सिलकडून कोणत्या शहराला वर्ल्ड क्राफ्ट सिटी प्रमाणपत्र मिळाले? तर हे शहर आहे काश्मीर शहर. लक्षात घ्या, श्रीनगर जम्मू काश्मीर येथे झालेल्या एका समारंभात काश्मीर शहराला वर्ल्ड क्राफ्ट काउन्सिल इंटरनॅशनलने वर्ल्ड क्राफ्ट सिटीचे प्रतिष्ठित प्रमाणपत्र प्रदान केले. त्यानंतर नेक्स्ट, ऊर्जा कार्यक्षमतेला चालना देण्यासाठी EESLने कोणत्या राज्याने राजकॉमसह भागीदारी केली? तर हे जे राज्य आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, राजस्थान राज्य. लक्षात घ्या, एनर्जी इफिशियन्सी सर्व्हिसेस लिमिटेड म्हणजेच EESLने राजस्थानमधील सार्वजनिक सेवा वितरण आणि ऊर्जा कार्यक्षमतेला प्रोत्साहन देण्यासाठी राजकॉम्प इन्फो सर्व्हिसेस लिमिटेड सोबत भागीदारी केली आहे. त्यानंतर नेक्स्ट, 3 ते 6 ऑगस्ट दरम्यान इंडिया इंटरनॅशनल हॉस्पिटॅलिटी एक्स्पो 2024 कोठे होणार आहे? तर हा होणार आहे नोएडा या ठिकाणी. लक्षात घ्या, India international hospitality expo 2024 greater Noida Delhi NCRमधील India expo centre आणि मार्ट येथे 3 ते 6 ऑगस्ट दरम्यान होणार आहे.
त्यानंतर नेक्स्ट, केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी सादर केलेल्या नवीन इलेक्ट्रॉनिक मानव संसाधन व्यवस्थापन प्रणालीचे प्राथमिक लाभार्थी कोण आहेत? तर हे प्राथमिक लाभार्थी आहेत सरकारी कर्मचारी. तर लक्षात घ्या, केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी सादर केलेली इलेक्ट्रॉनिक मानव संसाधन व्यवस्थापन प्रणाली ही डिजिटायझेशनद्वारे त्यांच्या सेवा बाबींचे व्यवस्थापन सुव्यवस्थित आणि वर्धित करून सरकारी कर्मचाऱ्यांना लाभ देण्यासाठी डिझाईन केलेले आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 9, 1 ते 3 ऑगस्ट 2024 दरम्यान युग युगीन भारत संग्रहालयासाठी 3 दिवसीय कार्यक्रम कोठे आयोजित करण्यात आला? तर हा आयोजित करण्यात आला आहे नवी दिल्ली या ठिकाणी. लक्षात घ्या, केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाच्या ग्लॅम विभागाद्वारे आयोजित हा कार्यक्रम भारताच्या सांस्कृतिक परिदृश्यातील एक महत्त्वपूर्ण क्षण आहे. स्टेट म्युझियम कॉन्क्लेव्हने केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत, राज्य सरकारांचे निवासी आयुक्त, संग्रहालय संचालक आणि इतर सांस्कृतिक तज्ज्ञांसह प्रमुख भागीदारांना नवी दिल्लीतील जागतिक सर्वात मोठे संग्रहालय निर्माण करण्याबाबत चर्चा करण्यासाठी एकत्र आणले आहे. त्यानंतर नेक्स्ट, गुजरातमधील लोथल येथे राष्ट्रीय सागरी वारसा संकुल विकसित करण्यासाठी कोणता देश भारतासोबत भागीदारी करत आहे? तर हा देश आहे ऑप्शन क्रमांक डी, व्हिएतनाम. लक्षात घ्या, भारत आणि व्हिएतनाम गुजरातमधील लोथल येथे नॅशनल मेरीटाईम हेरिटेज कॉम्प्लेक्स विकसित करण्यासाठी सहकार्य करत आहे. तर विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण एकूण 10 प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जर आपल्याला चालू घडामोडी PDF file पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. Thank you.